दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वर महाशिवरात्री यात्रेची जय्यत तयारी श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्टकडून करण्यात आली असून भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी विशेष दक्षता घेण्यात आली आहे. यावर्षी 8 ते 10 मार्च दरम्यान 3 दिवस महाशिवरात्री उत्सव होणार असून 15 लाखहून अधिक भाविक महाशिवरात्रीनिमित्त श्रीदेव कुणकेश्वर चरणी दर्शन घेतील असा अंदाज आहे. रविवारी 10 मार्च रोजी संपूर्ण दिवस कुणकेश्वर तीर्थस्थळी तीर्थस्नानाचा योग असल्याचे श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्दे यांनी सांगितले.
त्या 8 तारखेला कुणकेश्वर यात्रा जी आहे महाशिवरात्रीनिमित्त, त्या यात्रेनिमित्त तुमच्या विश्वस्तांनी कशी तयारी केली?
नमस्कार. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट या माध्यमातून येणाऱ्या 8 मार्च, 8, 9 आणि 10 या 3 दिवसाच्या यात्रा कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांना हार्दिक स्वागत. आपण सर्वांनी या यात्रेचा अवश्य लाभ घ्या, कारण ज्या भाविकांना यात्रेसाठी आलेले आहेत त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची संपूर्ण माध्यमातून म्हणा किंवा आपल्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने ज्या लाईन्स व्यवस्था दर्शनाच्या लाईन व्यवस्था केलेल्या आहेत त्यांना दर्शन सुलभ व्हावं या हेतूने आम्ही 2 लाईनींची व्यवस्था केली आहे, जेणेकरून जे भाविक येणार आहेत त्यांना सुलभ दर्शन व्हावं. आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही सुलभ दर्शनाची व्यवस्था केलेली आहे, कारण ज्या बॅरिकेटिंग्स किंवा आपल्याला माहीत आहे पासेस ठेवतो अशा 2 लाईनांची व्यवस्था आम्ही यावर्षी केलेली आहे, जेणेकरून येणारा भाविक हा त्यांना सुलभ दर्शन व्हावं आणि कुठलाही त्रास होऊ नये याची आम्ही पूर्ण खबरदारी घेतली आहे. ज्या लाईनीमध्ये पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी आमचे स्वयंसेवक आहेत, त्या पाण्याची व्यवस्था स्वयंसेवकांच्या निमित्ताने आपल्याला करण्यात येईल. त्याचप्रमाणे जे काय इथली पोलीस यंत्रणा आहे तेसुद्धा सज्ज झालेली आहे, त्यांनीही आपली व्यवस्था सज्ज करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. येणाऱ्या भाविकांना विनंती आहे की आपण येणाऱ्या ज्या रस्त्यावरून काही रस्ते आपल्याला व्यवस्थित झालेले आहेत, काही रस्त्यांची थोडीशी दुरवस्था आहे, परंतु 75% आपल्याला रस्त्यांची व्यवस्था चांगल्या प्रमाणात दिसत आहे, परंतु तेही आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करतील अशी आपण आशा बाळगूया. कारण येणाऱ्या भाविकांना कुठलेही त्रास होणार नाही याची कल्पना आम्ही देवस्थान ट्रस्ट घेत होतो, त्याप्रमाणे शासनसुद्धा घेत आहे, परंतु कुठेही त्यांना शासनाने सुद्धा वारंवार सहकार्य करतात.
परंतु काही गोष्टी राहून जातात, ते शासनाला निधी अभावी करावे लागते. त्याचेही शासन पाठपुरावा करून ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. भाविक आता या 3 दिवसामध्ये आपल्याला देवस्वरांचं आगमन होणार आहे. आपल्या या देवस्वरामध्ये 6 देवस्वरांचं इथे नोंद झालेली आहे. त्यामध्ये श्रीदेव भगवती देवस्थान मुणगे, श्रीदेव बोंबडेश्वर पावणादेवी मठबुद्रुक मालवण, श्रीदेव भैरवनाथ देवस्थान वरवडे कणकवली, श्री माधवगिरी देवस्थान माहीम कणकवली, श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे देवगड आणि श्रीदेव बानकिलिंग पावनादेवी देवस्थान हुमरड अशा 6 देवस्थानचे आगमन या ठिकाणी होणार आहे. तरी त्याही देवस्वरांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे, कारण त्या देवस्वरांमध्ये जे रयत आहेत त्यांनाही आम्ही वेगळी व्यवस्था केलेली आहे, कारण त्यांनाही सुलभ दर्शन व्हावं, कुठेही गडबड गोंधळ होऊ नये असंही त्या सर्व देवस्थानांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. जेणेकरून देवस्वरांना आणि त्यांच्या रयतेला आपण सुलभ दर्शन देताना त्यांनीही आम्हाला सहकार्य करावं असंही त्याने विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आता समुद्रकिनारी स्नान होताना जे स्नानाला जातात त्यावेळी जे भाविक समुद्रामध्ये स्नान करणार आहेत त्यावेळी जे आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांनीसुद्धा आपली व्यवस्था ठेवलेली आहे, जेणेकरून समुद्र स्नान करताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये हेही सुद्धा त्या आपत्ती व्यवस्थापनांना सांगून त्याची व्यवस्था आम्ही ग्रामपंचायत किंवा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही त्यांना निमंत्रित करून त्याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे, जेणेकरून येणारा भाविक हा सुख समाधानी व्हावा हीच आमची देवस्थान ट्रस्टची इच्छा आहे. त्याचप्रमाणे 8 मार्चला एक महिला दिन म्हणून साजरा होत आहे आणि त्या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या देवगड तालुक्यातील पहिलाच महिला ढोल पथक या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर त्या 8 मार्चला आपण त्यांनाही महिला दिनाच्या निमित्तानं त्यांनाही आपण या ढोल पथकासाठी बोलवणं केलेलं आहे, त्यांनाही एक संधी दिलेली आहे. आणि अशा अनेक प्रकारे आपण या महाशिवरात्रीला येऊन जे काय सोहळे असतात, भजन कीर्तन याचा आपण सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.